हाय फ्रेंड्स, मी vitthal joshi. या व्हिडिओमध्ये आपण एक आनंदाची बातमी पाहणार आहोत आणि एका विभागामध्ये महाराष्ट्रात 9700 जागांची भरती सुरू होणार आहे आणि कोणत्या तारखेपासून ती भरती सुरू होणार आहे ती सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. जर तुम्हाला पोलीस भरतीसाठी रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स लावायचा असेल तर प्ले स्टोअरवरून vitthal joshi app download करा आणि पोलीस भरती रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स विकत घ्या. याच्यामध्ये अंकगणित, बुद्धिमत्ता चाचणी, मराठी व्याकरण 3 विषयांचे रेकॉर्डेड व्हिडिओ दिलेले आहेत. तर या ठिकाणी पहा, महाराष्ट्र शासन गृह विभाग, महासमादेशक होमगार्ड महाराष्ट्र राज्य. त्याच्या खाली काय दिलेलं आहे, प्रति पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य. त्याच्या खाली पहा, लक्षवेध अप्पर पोलीस महासंचालक कायदा व सुव्यवस्था महाराष्ट्र राज्य. विषय होमगार्ड भरती प्रक्रियेकरिता साधन सामग्री व आवश्यक कर्मचारी उपलब्ध करण्याबाबत, म्हणजे होमगार्डची भरती होणार आहे. आता एक खाली पहा, उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने कळविण्यात येते की होमगार्ड संघटनेच्या आस्थापनेवरील 34 जिल्ह्यात एकूण 9700, एकूण किती जागा आहेत 9700 इतक्या होमगार्डचा अनुशेष आहे. सदर अनुशेष भरून काढण्याकरिता भरती प्रक्रिया दिनांक 16/8/2024 म्हणजे 16 ऑगस्ट 2024 पासून ही भरती सुरू होत आहे. जिल्हा स्तरावर आयोजित करण्यात येत आहे. सदर भरती प्रक्रिया आयोजित करताना होमगार्ड भरतीशी संबंधित आवश्यक साहित्य जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या कार्यालयाकडून नोंदणी प्रक्रिया पार पडेपर्यंत उसनवारी तत्वावर उपलब्ध करून देण्यास तसेच आवश्यक कर्मचारी वर्ग उपलब्ध करण्यास आपले अंतर्गत सर्व पोलीस पथकांना कृपया सूचना देण्यात याव्यात. त्याच्या पुढे पहा, या विभागाचे परिपत्रक दिनांक 9/7/2024 नुसार होमगार्ड निवड समितीसाठी पोलीस निरीक्षक दर्जापेक्षा कमी दर्जा नसलेल्या पोलीस अधिकारी यांची नियुक्ती करण्याबाबत सूचना सर्व पोलीस घटक कार्यालयांना कृपया देण्यात याव्यात. दिनांक 16/8/2024 पासून भरती प्रक्रियेची कार्यवाही पूर्ण झाल्यावर आपल्या अधीनस्थ राज्यातील पोलीस प्रशिक्षण केंद्रात माहे सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यापासून होमगार्डला 35 दिवसांचे प्राथमिक प्रशिक्षण उपलब्ध करून देण्यात यावे अशी विनंती आहे. तर गृह विभागामध्ये होमगार्ड या पदाची 9700 जागांसाठी भरती आहे आणि 16 ऑगस्ट 2024 पासून ही भरती सुरू होणार आहे. आणि जे होमगार्ड होतात ना त्यांना पोलीस भरतीमध्ये सुद्धा काही प्रमाणात जागा आरक्षित असतात.
जर तुम्हाला जिल्हा परिषदेमधील आरोग्य सेवा तांत्रिक प्रश्नाचं ई बुक घ्यायचं असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि आरोग्य सेवा तांत्रिक प्रश्न ई बुक विकत घ्या. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. Thank you very much.